नमस्कार, lokvrutta मध्ये आपलं स्वागत. साताऱ्यात त्या मृत शाळकरी मुलीच्या नातेवाईकांकडून कन्या शाळा प्रशासन धारेवर. कन्याशाळा सातारा येथील मैदानावर खेळत असताना पडल्यानं मृत्यू झालेल्या अक्षदा विजय देशमुख हिच्या नातेवाईकांनी शनिवारी शाळा प्रशासनाला भेट देऊन घटनेवेळचं शाळेतील CCTV footage पाहण्याचा आग्रह धरला. तसंच घटनास्थळी उपस्थित शिक्षकांना समोर आणण्याची मागणी करत विविध प्रश्नांचा भडीमार केला. घटनेवेळी तत्परता दाखवली गेली नाही म्हणून शाळा प्रशासनाला धारेवर धरलं. महर्षी कर्वे शिक्षण संस्थेच्या वतीनं ऊर्जा क्रीडा स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं असून त्याचं यजमानपद कन्याशाळा सातारला मिळालं आहे. त्यामुळे बहुतांश शिक्षक कर्मचारी क्रीडा स्पर्धेच्या नियोजनासाठी पुण्यात गेले होते. अशातच या स्पर्धेसाठी कबड्डीचा सराव करताना शाळेतील इयत्ता 10वीतील विद्यार्थिनी मैदानावर पडली आणि त्यातच तिचा मृत्यू झाला. हा अपघात असला तरी शिक्षकांनी तत्परता न दाखवल्यानं उपचारात विलंब झाल्यानंच मुलीचा मृत्यू झाल्याचा आरोप पालकांनी केला आहे. घटनेची सत्यता पडताळण्यासाठी शनिवारी अक्षदा देशमुख हिचे पालक आणि नातेवाईक शाळेत जमले होते. त्यांनी संपूर्ण घटनेचं CCTV footage पाहून शाळा व्यवस्थापनासमोर प्रश्नांचा भडीमार केला. तसंच संबंधित शिक्षकांना समोर आणण्याची आणि संस्थेच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करण्याच्या मागणीवर ठाम राहिले. नातेवाईकांची गर्दी वाढल्यानं पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. दरम्यान संस्थेच्या सचिवांनी घटनास्थळी उपस्थित शिक्षकांना लेखी अहवाल मागवले असून घटनेची संपूर्ण चौकशी करून संबंधितांवर योग्य ती कारवाई केली जाणार असल्याचं शाळा व्यवस्थापनाकडून सांगण्यात आलं. पाहत रहा lokvrutta.